तुला पैसे मोडून दिले त्याने, तू येऊन घे तुला झालं.
तुमच्याकडे घेतले पैसे, ते तुमच्याकडे घेतलेत मी.
कुठलं मी यांच्या कामात आधी तुला माहिती आहे, ते बोलायचं नाही आता.
नमस्कार, मी राजू मित्रे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. व्याजाच्या रकमेच्या देवाणघेवाणीतून udyojak ashok chhaprwal याची हत्या, पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील व्यापारी ashok chhaprwal या हत्येप्रकरणी माननीय पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख कोल्हापूर, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग इचलकरंजी कार्यालय श्रीनिवास घाडगे व उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश बिरादार यांच्या मार्गदर्शनाने स्थानिक गुन्हे अन्वेषण इचलकरंजी व कोल्हापूर यांनी अवघ्या 48 तासाच्या आत दोन संशयितांना गजाआड केले. दिनांक 17 जानेवारी 2019 रोजी सायंकाळी 7 ते शुक्रवार दिनांक 18 जानेवारी 2019 रोजी सकाळी 7:30च्या दरम्यान मयत अशोक सत्यनारायण छापरवाल वय वर्ष 39 यांची हत्या करण्यात आली होती. ashok chhaprwal यांचे शहरातील तसेच शहराबाहेरील लोकांशी पैशाची देवाणघेवाण होती. त्यातून वसुलीसाठी अरेरावी, दंडुकशाही अशा इतर माध्यमातून वसुली करत असल्याचे आमच्या टीमला मिळालेल्या व्हिडिओ फुटेज व पोलिसांच्या तपासातून निदर्शनास आले आहे. पैशाच्या देवाणघेवाणीतूनच ashok chhaprwal यांची हत्या झाल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर संदीप महावीर गुरव वय वर्ष 29 राहणार श्रीरामनगर गली नंबर 4 तारदाळ व प्रतीक उर्फ बंड्या भाऊसो गुरव वय वर्ष 22 राहणार निर्ली असे संशयित आरोपींना या हत्येप्रकरणी पोलिसांनी अटक केली आहे. यातील संशयित आरोपी संदीप गुरव याने मयत ashok chhaprwal यांच्याकडून व्याजाने रक्कम घेतली होती. व्याज व मुद्दल वसुलीकरता मयत ashok chhaprwal हे संशयित आरोपी संदीप गुरव यांच्याकडे वारंवार व्याजाची व मुद्दलाची मागणी करत असल्यामुळे संशयित आरोपी संदीप गुरव याने त्याचा चुलत भाऊ प्रतीक गुरव याच्या मदतीने ashok chhaprwal याचा तारदाळ ते हातकणंगले जाणाऱ्या रोडच्या बाजूला हत्या करण्यात आली होती असे निष्पन्न झाले आहे. असे खासगी सावकार त्रास देत असतील तर संपर्क साधण्याचे आवाहन माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री निवास घाडगे यांनी केले आहे. तसेच शक्य त्या नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी CCTV बसवावेत असेही त्यांनी यावेळी सांगितले.
नंतर विषय होणार आहे ते पण
काय 6 महिन्यात होत नाही ते, तिथं पैसे ठेवायचे.
पैसे आता नाही बघा, पैसे नाही नाही पैसे नाही.
काय सगळं सामान मी तुला दिलेलं, कॅमेरा आहे तुला 20 विमा दिलेले आहेत मोठे,
हा कॅमेरा ते घ्या लगेच, जागा काढून घ्या. 2 कॅमेरा मी विकत घेतल्यात, बाकीचे कॅमेरे घ्या.
आणि बाकी सगळ्या गाड्यावर द्या लिहून वगैरे, किंवा तुम्ही ते विकून द्या.
गाड्या हा गाडी बिडी मी लिहून देणार नाही शेटजी, ते फेडले मी, ते फेडले मी पैसे.
काय हा का मग तू पैसे पण देणार नाही वगैरे आणि काय कुठलं
तुम्ही एक वर्ष ठेवून घेतला, एक वर्षानंतर काढला, त्यानंतर भाऊजीचा मार मी खाऊ, सगळं मी करू.
कुठली गाडी म्हणतोय मी, आताच्या पैशाबद्दल मी गाडी म्हणतोय.
कुठली मी गाडी बिडी काय देणार नाही बघा.
हा का मग तू पैसे पण देणार, गाडी लिहून पण देणार नाही, हे कुठली तुझी भाषा आहे रे?
आता
एक मिनिट ऐकून घे.
काय
जे काय नाही व्यवहार तुम्ही जा, ते 6 महिने हे
आता तुम्हाला सांग.
आणि पैसे घेताना तू येत होतास काय असं?
बरं बरं, हा बोला. बरं, काय म्हणणं आहे आता?
हा, तर पैशाचं काय काय आता काय ना काय
मी तुम्हाला सांगितलेच की आता 6 महिने का माझ्याकडे पैसे होणार नाही. मिस्टर सांगितलं केले का तुम्ही चेक बाउन्स केलाय सा.
कुठलं मी केलं म्हणजे तुम्ही लिहून दिलाय काय? सामाजिक बोलायची पद्धत नाही. एकाला कसं म्हटलं लगेच देणार.
एक दोन बसा.
काय
टोटल ते पुस्तक आहे, पुस्तक.
काय काय 6 महिने कोण आम्ही काही त्यांना सांग तू हे तू आहेस असं आहे.
दोन आम्ही पैसे घेतले शेटजी, पैसे तुमच्याकडे घेतले,
तुला सांगून मी पैसे आणल्या सगळीकडनं. काय तुला सांगून आहे ना, घरातून बसवत होता. सँडीला फोन करा, पैसे होतात का, हे होतात का, त्याला फोन करा.
तुमच्याकडे पैसे घेतले.
कुठलं ते बोलायचं नाही. बाकी सँडी पण आहे आणि ते पण आहे. तुला सांगून पैसे दिले, सँडीला येऊन तुला बोललेला.
मी तुम्हाला काय सांगितलं शेटजी, आता तुम्हाला काय बोलायचं ते बोला.
काय बाकी बोलायचं नाही. काय नाही बोलायचं नाही.
कोण सांगाले
काय तुला पैसे मोडून दिले त्याने, तू येऊन घे तुला सँडीला.
तुमच्याकडे घेतले पैसे, ते तुमच्याकडे घेतलेत.
कुठलं मी यांच्या आणून दिला, तुला माहिती आहे.
मी बघा शेटजी.
ते बोलायचं नाही आता.
हा गुन्हा अवैध सावकारी व्यवसायातून झालेला आहे. संदीप गुरवकडून साधारणतः 6 ते 7 लाख रुपये येणं होतं ashok chhaprwal यांच्याकडे आणि या पैशासाठी ते वारंवार तगादा लावायचे. तेव्हा संदीप गुरवने याच्यामध्ये प्लॅन करून ashok chhaprwalला बोलून घेतलं. त्याच्यासाठी त्यांनी अवैध धंद्याचं आमिष दाखवलं की गांजा चरस विकणारा व्यक्ती माझ्याकडे आज येणार आहे, त्याच्यामध्ये त्या व्यवसायामध्ये मला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तुम्ही आर्थिक मदत करा, त्याच्यातून आलेल्या नफ्यातून मी तुमचे पैसे चुकते करतो. आणि या आमिषाला बळी पडून, अवैध धंद्याच्या आमिषाला बळी पडून ashok chhaprwal हा स्वतःच संदीप गुरव याच्या गाडीवर बसून घटनास्थळावर गेलेला होता आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर घातपाताने आरोपीने याचा खून केलेला.
जे शहरामधील व्यापारी श्री ashok chhaprwal यांचा तारदाळ या ठिकाणी अत्यंत निर्घृणपणे खून करण्यात आला आणि तपासात एकूण 7-8 पथकं तयार करून सर्व पथकांना वेगवेगळ्या कामगिऱ्या वाटप करण्यात आल्या. त्यामध्ये निष्पन्न झालं की या ashok chhaprwalनी काही लोकांना बेकायदेशीररित्या व्याजाने सावकारीतून पैसे दिलेले आहेत. जास्त प्रमाणामध्ये व्याजाची आकारणी ते करतायत. असं कारण पुढे आल्यानंतर त्या दिशेनं तपास केल्यानंतर संदीप गुरव आणि त्याचा चुलत भाऊ प्रतीक गुरव यांनी बेकायदेशीर सावकारीला कंटाळून त्यांचा निर्घृणपणे खून करण्याचं केलेलं आहे असं तपासात निष्पन्न झालंय. तपास करतेवेळी यामध्ये शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बसवण्यात आलेले CCTV कॅमेरे यांचा आधार घेण्यात आला आणि त्या CCTV मध्ये हे मारेकरी आम्हाला दिसून आलेले आहेत. त्यामुळे मी सर्व नागरिकांना, व्यापाऱ्यांना आवाहन करतो की आपल्या ज्या काय फर्म्स असतील, शाळा कॉलेजेस असतील, या सर्व ठिकाणी दुकान असतील, ज्वेलर शॉप्स असतील, बँक्स असतील, या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत.
पोलीस दलाच्या वतीनं मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की जर कुणी इसम बेकायदेशीररित्या सावकारीचा धंदा करत असेल आणि अत्यंत बेकायदेशीरपणे व्याजाची आकारणी करून पैसे कमावत असेल तर नागरिकांनी अत्यंत खुल्या मनाने आम्हाला संपर्क साधावा, मला स्वतः संपर्क साधावा. आम्ही अशा सावकारीविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
अहो तुमच्याकडे मला
अरे ना तुम्ही पैसे घेतला बाबा, तुम्ही व्याज पण देणार नाही, पैसे पण नाही, ते पैसे घेतलाय त्याचं काय लिहून पण देणार नाही तुम्ही. की तुम्हाला पुढच्या वेळेस पैसे देतो म्हणून कुठं यांचं यांचं ते त्यांचं त्यांचं लिहून द्या तुम्ही, सरांची गोष्ट आहे.
मी तुम्हाला क्रेडिट टाका, मला लिहून द्या मग. हे चालेल का? मला स्टॅम्प
आणि आपण आहे आम्हाला आपण आपलं हे करून घेऊया, काय अडचण नाही.
तुमचं सगळं एका पानावर करणार आहे.
यांचं ते यांचं लिहून द्यायला लागणार की हो, मग यांचं जे आहे ते यांना यांचं लिहून द्यायला लागणार आहे.
एका पानावर सगळं करून द्या. अरे घरात काय तुम्ही अहो,
हो मग यांच्या नाही माझं लोक पैसे घेतलेले हे बरोबर ते 2.25 लाख रुपये सगळे याच्याकडे घेतलेले आहेत.
तुम्हाला एका कागदावर
लक्षात ठेवा. आणि तो रस्ता पण यायला लागला, त्याला पण हे करा. तेव्हा तुम्ही माहिती माणूस काय देऊ कारण त्या दिवशी सांगितलेलं यांच्याकडे पैसे घ्यायला लागलो मी असं आहे. पोलीस स्टेशनला चालला ना मग मग आम्ही आमचं करतो. मग तुमचे चेक आहे मॅडम मी ते लावतो, विचार करून मग तुमच्याकडे मी सही करायचो. ठीक आहे, करा तसं करा. चला. पोलीस स्टेशनला जायचं ना.